रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय गव्हाची सगट गव्हाची खीर, म्हणजे भिजून गव्हाची खीर बनवायची आहे. तर बघा इथे किती छान अशी मस्तपैकी खीर आपल्यावाली तयार आहे. तर एकच नंबर अशी खीर तयार होते गव्हाची. तर मनापासून जर केलं तर खूप छान अशी खीर, गुळाची खीर तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता आपण गव्हाची खीर कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. तर चला सगट गव्हाची खीर बनवायला घेऊया. इथे आपल्याला घ्यायची आहे 2 वाटी गहू. तर इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, छोटी वाटीचं माप करायचं. इथे 2 वाटी आपल्याला गहू घ्यायचे आहे. 1 वाटी घेतलेले आहे, अजून 1 वाटी गहू घेऊया. इथे मी 2 वाटी गहू घेतले. हे गहू आपल्याला छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. छान असे धुवून घेऊया. पाणी भरपूर घालायचं, मोकळ्या पाण्याने छान असं धुवून घ्यायचे आहेत. गहू छान असे 2 हाताने चोळून मस्तपैकी धुवून काढायचे. पाणी ओतून देऊया. इथे दुसरं पाणी घालून पण छान असे धुवून घ्यायचे. 2 पाण्याने गहू छान असे धुवून घेतले. कॉटनचं कापड घ्यायचं, त्याच्यावरती गहू आपल्याला सुकून घ्यायचे छान असे. इथे गहू छान कॉटनच्या कापडावर पसरून छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण असे पण पुसून घ्यायचे मस्तपैकी, पूर्ण त्याचं पाणी निघून गेलं पाहिजे. कोरडे करून घेऊया छान. इथे गहू छान असे कोरडे झालेले आपण कुटून घ्यायचे गहू खलबत्त्यामध्ये. तर बघा छान असे कोरडे झालेत. इथे आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत, थोडे थोडे करून कुटून घेऊया. इथे आपले गहू छान असे कुटून झालेले आहेत बघा. तर अशा प्रकारे आपण कुटून घेतले, थोडेसे जाडसर असे ठेवायचे आहेत. तर आता याच्यातला सगळा भुस्सा आपल्याला काढून टाकायचा आहे, पाकडून घ्यायचे छान असे पाकडून घेऊया. इथे आपण पूर्ण भुस्सा काढून घेतला, असा भुस्सा निघतो त्याच्यावाला, तो भुस्सा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं भिजत घालून द्यायचं, अर्धा तास तरी भिजवायचं. तर अर्धा तास आपल्याला भिजत घालून देऊया गरम पाण्यात. त्याच्या आधी आपण परत एकदा धुवून घेणार आहोत, त्याच्यावाला कोंडा वगैरे असतो तो निघून जातो. इथे आपल्याला गरम गार पाण्याने एकदा धुवून घ्यायचे स्वच्छ, तर छान असे धुवून घेऊया. त्याच्यातलं सगळा कोंडा वगैरे असून तो निघून जातो, तर सगळा कोंडा वगैरे काढून घ्यायचा.
इथे आपण 2 पाण्याने छान असं धुवून घेतलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये गरम पाणी घालून थोडं वेळ अर्धा तास भिजवून द्यायचं आहे. तर इथे मी 2 तांबे पाणी घेतलेले आहे भिजवायला, म्हणजे मोकळं डाकळं भिजतं. तर इथं अर्धा तासामध्ये अर्धा तास भिजून देऊया. इथे आपण गहू भिजून अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण हे अर्धा तास झालं, हे गरम पाण्याचं आपल्याला कुकरमध्ये ओतून घ्यायचं आहे. आपण कुकर गरम करायला ठेवलेलं होतं पाणी टाकून. कुकरमध्ये 1 तांब्या पाणी घालून घेतलेलं होतं मी आधीच, ते गरम झालेले आणि हे पण गरम आपल्याला पाण्यासह याच्यात घालून द्यायचं आहे. आणि याच्यावर 2 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला, या गव्हाच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे खीर आपल्यावाली छान अशी होईल. थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, हलवून घेऊया एकदा थोडंसं आणि झाकण लावून आपल्याला याच्यावर 2 शिट्ट्या घेऊया, म्हणजे आपल्याला गहू कच्चे आहेत तर मऊसूत असे शिजून जातील ते. इथं आपल्याला गहू छान असे मस्तपैकी शिजलेले आहेत. तर बघा किती छान असे एकदम मऊसूत असे आपल्याला गहू शिजून झाले. बघा किती छान असे मस्त शिजलेले आहेत. आता आपण त्याला फोडणी घालायची आहे. तर फोडणी घालण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे ओला नारळ घेतलेला आहे एक. याच्यातून आपल्याला हा नारळ बारीक दळून घ्यायचा आहे आणि हा असाच ठेवायचा आहे तसंच घालायला. त्याचबरोबर इथे 1 चमचा आपण घेतलेली बडीशेप आणि 4 वेलची घेतलेली आहे आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. तर ही खसखस आपल्याला तुपामध्येच टाकायची आहे. तर हे आपण कुटून घेऊया आधी. इथे आपण वेलची आणि बडीशेप छान अशी कुटून घेतलेली आहे. आपल्याला खूप बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, असंच घालून देऊया. इथे छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपण पातेला ठेवून घेतलंय, गॅस पेटून घेतलेला आहे. याच्यात तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे असं तूप घालून घेतलंय, 4 चमचे तूप घातले. इथे 1 चमचा खसखस घालून घ्यायची आपल्याला. आपल्याला हे दोन्ही पण खोबरं इथे घालून घ्यायचं, थोडंसं जाडसर आणि बारीक करेल खोबरं दोन्ही पण घालून घेऊया. खोबरं छान असं परतून घ्यायचंय आपल्याला. इथे आपण अजून 1 चमचा तूप घालून घेतोय. आता इथे खोबरं छान असं परतून झालेलं आहे. आपण शिजवलेले गहू याच्यामध्ये घालून घ्यायचे. इथे गहू आपण घालून घेतोय.
तर बघा किती छान अशी मस्तपैकी गव्हाची खीर इथे तयार आहे. ही झाली गव्हाची खीर, खूप छान अशी. आता तुम्हाला या खिरीला साखर घालायची की गूळ घालायची ते तुमच्या याच्यावर. इथे आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचं आहे बारीक करून. इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपल्याला सगळ्या प्रमाणानुसार आपण गूळ घालून घ्यायचं. तुम्हाला जास्त पाहिजे असेल गोड तर तुम्ही अजून जास्त गोड करू शकता, पण इथं दूध घालायला चालणार नाही, कारण की आपण खीर गुळाची बनवतो, त्याच्यामुळे इथं दूध चालणार नाही. आणि खूप छान अशी गुळाची खीर आपल्याला तयार होते. गव्हाची गुळाची खीर खूप छान अशी लागते, चविष्ट खूप छान. तुम्हाला जर माझी खीरची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान अशी आपल्याला खीर तयार झाली. तर खूप छान अशी मस्तपैकी गव्हाची खीर तयार होते. तर बघा इथं खीर किती छान अशी मस्तपैकी तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.